Bakasur जिथं मैदान असतो तिथं 100% पब्लिक खूप खूप येतं, कारण का अगोदर ज्यावेळी लॉट पडतात त्यावेळी तुमचं नाव ज्यावेळी निघतं त्यावेळी लोकांना कळतं की आज पण Bakasur येणार आहे, त्यावेळी पण लोक आवर्जून येतात बघायला त्याला.
हम्म. हम्म. हो.
काय सांगाल त्यावेळी काय आनंद असतो, आनंद काय असतो?
नाही, आता मला पण माहित नव्हतं चिठ्ठी कुठे निघली. रात्री एका फॅनचा फोन आला की mohil sheth उद्या बैलपोळा येणार आहे. म्हणलं हा येणार आहे.
हां, बर,
तुमची पाचव्यात 6 नंबर तासावर चिठ्ठी निघलीत म्हणले.
हां
म्हणलं चालेल चालेल, पण मी पण बाहेर होतो तेव्हा, मला पण माहित नव्हतं चिठ्ठी निघलीत म्हणून.
हां, बरोबर, नक्कीच. मला एक प्रश्नाचे उत्तर द्या, कारण की खूप सारे असं Bakasur भरपूर बैलांवर पळालाय, पण आजकाल म्हणजे बकासूरचा पैरा गुपित का असतो? म्हणजे सगळ्यांना वाटतं की मैदानाला आल्यानंतरच कळतं, पण असं का हो? म्हणजे बकासूरचा पैरा गुपित का असतो?
नाही, चांगलं असतं बैलाचा पायरा गुपित असल्याला की नाही सांगत, मैदानात आल्यावर कसं डायरेक्ट अचानक कळतं.
बरोबर,
कधी कधी आम्हालाच अचानक कळतं.
नक्कीच. म्हणजे हे सगळं मामांच्याकडे नियोजन असल्यामुळे Bakasur तुमच्याबरोबर असतो आणि Bakasur एक तर म्हणजे चांगलाच पळतो, मागच्या मैदानात पण चांगला पळाला. काय सांगाल मागच्या मैदानाबद्दल, काय सांगाल?
नाही, मागचं मैदान म्हणजे आमचं तालुक्याची शान होती आणि तालुक्यात मैदान होतं, त्यामुळं बैलाने आपली इज्जत राखली आणि मग लय दिवस कष्ट चालू होते, एक नंबर करायचा एक नंबर करायचा, बरोबर होत नव्हता, पण ह्या वर्षी करून दाखवलं बैलाने, त्याच्या जीवावरती एक नंबर केला.
हां, बरोबर, नक्कीच. बरोबर, नक्कीच. एक म्हणजे एक कमबॅक असतो तो त्यानं दाखवून दिला होता त्या मैदानात.
हो, कारण का प्रत्येक मैदानाचा पळ आणि त्या दिवशीचा पळ त्याचा खूप वेगळा होता.
हा,
तो त्याच्या जिद्दीसाठी लढत होता.
बरोबर बरोबर, जिद्दीसाठी लढत होता आणि त्याने तुमचं मन नाराज केलं नाही, कारण गावचं मैदान, हक्काचं मैदान आणि तिथं त्याने एक नंबर केला आणि त्याच्यासोबत लखन पण पळाला.
हो. हो.
कसं काय म्हणजे टॉपचीच जोडी होती ही.
नाही, जोडी पहिली पडली होती पेडगावला, चांगली पडली आणि त्या दिवशी पण चांगली पडली.
हां, बरोबर. आता बकासूरचं पुढं नियोजन कसं असणार काय?
आता बैल 5 तारखेला पळून घरी जाणार.
बरोबर, बरं. आणि कसं काय म्हणजे ज्यावेळी Bakasur मागे होता, म्हणजे काही 4-5 मैदानात तो गुलालात नव्हता, त्यावेळी काय तुम्हाला वाटत होतं?
नाही, अख्खा एक महिना बैल गुलालात नव्हता.
नक्कीच, बरोबर, हां,
एक डिसेंबर बसून तर 26 डिसेंबर पर्यंत बैल गुलालात नव्हता. डायरेक्ट जय सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने गुलाल घेतला, तिथून परत त्याचं लक चालू आलं.
बरोबर, हां, बरोबर
ज्या सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने खूप त्याचं चांगलं होतं ना, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे.
बरोबर, नक्की,
आतापर्यंत त्याला 3 वर्ष महाराजांनी गुलाल दिलाय.
बरोबर, नक्कीच.
त्या मैदानात आम्हाला नाराज कधी केलं नाही. पहिल्या वर्षी आलो, पहिल्या वर्षी बी गुलाल भेटला, दुसऱ्या वर्षी भेटला आणि तिसऱ्या वर्षी बी भेटला.
म्हणजे पुसेगावचं मैदान तुम्हाला नक्कीच लकी आहे.
लय लकी आहे आम्हाला मैदान.
नक्कीच. आणि 1 जानेवारीचं पण तुम्हाला गिफ्ट त्यानं चांगलंच दिलं की आपल्या.
हो, महाराजांच्या आशीर्वादाने चांगलं तिहून मग गुलाल एकदा पुसेगावचा गुलाल लागले की बकासूरचा विषयच नसतो.
बरोबर, बरोबर. बबलू चाचांबद्दल काय सांगाल? बबलू चाचांचं ड्रायव्हिंग म्हणजे काय सांगाल ड्रायव्हिंगचं त्यांच्या?
चाचा मग आमचा हक्काचा माणूस आहे.
बरोबर,
चाचाच्या ड्रायव्हिंग बद्दल काय विषयच नाही.
बरोबर, नक्कीच. अजून काय सांगाल म्हणजे बकासूरची आता खासियत काय सांगाल, म्हणजे आता कसा पळायला लागलाय, म्हणजे अजून कसं वाटतं पळा आता काय?
नाही, बैल आतापर्यंत कधी त्याचं पळायचं आपण बघतच नाही, कारण का आपल्याला माहिती बैल किती पळतो आणि कसा पळतो.
बरोबर, नक्कीच. आणि आता नवीन खरेदी आपली कबीरा झाली तर ती जोडी कधी पळताना पाहायला मिळेल काय?
पण काय आहे, त्याला अजून डावीने फेरा काढला नाही, तो उजवीनेच पळतो आणि हे पण उजवीनेच पळतो.
बरोबर. कबीराची खरेदी अचानक म्हणजे कसं काय म्हणजे?
ते मामा असेच गेले होते फिरत फिरत आपले तिकडं बाहेर देवाला गेलते, तेव्हा येताना त्यांना चॉईस झाला, ते घेऊन आले.
हम्म, हम्म. नक्कीच. आता म्हणजे ज्यावेळी बैल घ्यायचं म्हटलं तर तुम्ही कुठल्या टाईपमधलं घेऊ शकता, म्हणजे घ्यायचं म्हटलं तर?
नाही, आपण बैल अजून नवीन घेत नाही, कारण मामाच बघतात. आपल्याला तर घरच्याच बैलावरती विश्वास आहे.
नक्कीच. आतापर्यंत बकासूरनं खूप सारं कमवून दिलं आणि म्हणजे सगळा महाराष्ट्र त्याला देव म्हणतो आणि त्या देवावर तुम्ही म्हणजे एक साथीदार म्हणून फक्त आहे. काय सांगाल, काय वाटतं म्हणजे देव आपल्या सोबत आहे, दररोज त्याला सकाळी उठून बघायचं म्हणजे कसं वाटतं काय?
आणि झोपताना बी त्याला बघूनच झोपतोय आणि उठताना बी त्याला बघूनच उठतोय.
हां, नक्कीच
दिवस बी तिथूनच स्टार्ट होतोय आणि संपतो बी तिथंच.
नक्कीच, बरोबर आहे. आणि Bakasur जेव्हा मैदानात ज्यावेळी येतो ज्यावेळी म्हणजे कसं वाटतं, म्हणजे तीन फेऱ्यात एकदम तुम्हाला नियोजन कसं करता? म्हणजे आता समजा तुमची चिठ्ठी लवकर निघाली किंवा लेट निघाली तर कसं असतं नियोजन तुमचं काय?
नाही, कसं आहे, गाडी जे लागन ती आपल्याला म्हणजे जे सोयीचं वाटत नाही का इथं गाडी पळेल म्हणून, तिथं आपण बघून गाडी पळवतो घाटाला. मग सेमीला काय जे लागन ते पळायच लागते.
बरोबर, नक्कीच. आणि आता अजून एक मोठं एक मैदान पुकारलं आहे, आता 1 BHK फ्लॅटचं झालं होतं जयंत केसरी म्हणून, अजून एक मोठं, मग त्यावेळी पण टॉपची जोड दिसणार नक्की आम्हाला.
हो, तेव्हा पण चांगलं नियोजन असणार.
नक्कीच. काय असतं गोट्यावर ज्यावेळी मुळशी केसरी मैदान जिंकलं त्यावेळी घरी गेल्यावर घरचा आनंद काय होता, कारण घरी ट्रॉफी गेली.
सगळ्यांचाच आनंद होता, सगळे खुश होते नाही का.
हां हां,
आनंद गगनात मावत नव्हता, एवढा आनंद होता सगळ्यांचा.
बरोबर. आणि ज्यावेळी असं घरचं मैदान वाटतं त्यावेळी घरातल्यांना घेऊन जावं असं वाटतं का म्हणजे?
नाही, घरातले पण येतात ना जवळ मैदान, घरातले म्हणा अख्खं आमचं सुसगाव आलतं मैदानावरती आणि अख्खं सुसगाव खुश होतं की बकासूरने एक नंबर केला म्हणून.
नक्कीच. काय आनंद काय साजरा केला घरी गेल्यानंतर घरच्या मैदानात?
घरी नाही, मैदानावरती अख्ख्या सुसगावनी खूप आनंद साजरा केला नाही का. मग अख्ख्या गावातले आमची पोरं बिरं सगळी नाचत होती, लय खुश झाली होती.
नक्कीच. आणि डॉल्बीवाल्याने गाणं नुसतं प्ले करायचं राहिलं होतं, Bakasur त्याला माहीत होतं एक नंबर करणार. त्याने ज्यावेळी गाडी पुढे गेले आणि गाडीत बकासूरचंच गाणं लावलं, मग त्यांना सगळ्यांना माहीत होतं आज आपल्यासाठी Bakasur पळणार आहे आणि त्यानं ते करून दाखवलं.
हो. हो. हो, गावच्या इज्जतीसाठी आणि मुळशी तालुक्याच्या इज्जतीसाठी त्यांनी त्याच्या जिद्दीवरती एक नंबर केला.
नक्कीच. आणि आजच्या मैदानामध्ये कसं पळाला Bakasur?
बैल चांगला पळला,
आणि रामाशेठबद्दल काय सांगाल?
चांगला बैल पळला तो पण.
नक्कीच. आणि ही जोडी पण आज तुम्हाला नक्कीच गुलालात फायनलचा एक नंबरचा मानकरी घेऊन जाईल, हीच तुम्हाला शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो आपण बघू शकता.